नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. I T I instructor चौदाशे सत्तावन्न बघा, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. लवकरच JOINING LETTER मिळतील. एक तारखेला अब्सेंट कॅन्डिडेटचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे झालेले आहे. ज्या सर्व विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहेत आणि ते I T I instructor या पोस्टसाठी जर इलिजिबल असतील, अशा सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना JOINING LETTER देण्यात यावे अशी संबंधित विभागाला सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला JOINING LETTER लवकरच मिळतील. जे कॅन्डिडेट वेटिंगवर आहेत त्यांनी पण आपले डॉक्युमेंट जे आहे ते तयार ठेवा, कारण जे विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नाही आणि जे विद्यार्थी चार पाच पोस्टसाठी सिलेक्ट झालेले आहेत यांच्या जे व्हॅकंट जागा आहेत त्या ठिकाणी वेटिंग कॅन्डिडेटला बोलवण्यात येईल. बघा, बरेच विद्यार्थी जे आहेत ते एम पी एस सीमध्ये आणि महाजिन्कोमध्ये सिलेक्ट झालेले आहेत, त्यामुळे वेटिंग कॅन्डिडेटला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवल्या जाईल. या महिन्याच्या शेवटपर्यंत सर्वांना JOINING LETTER मिळतील. JOINING LETTER मिळाल्यानंतर एक महिन्याच्या आत तुम्हाला जॉईनिंग करावी लागेल. त्यामुळे वेटिंग कॅन्डिडेटनी आपले डॉक्युमेंट तयार ठेवा, कारण त्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जास्त वेळ मिळणार नाही. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.